पंचायत समिती अक्कलकुवाकरिता आरक्षण सोडत काढण्यात आलेले आहे. पंचायत समितीच्या वीस गणांसाठी आरक्षण सोडत काढले असून पंचायत समितीच्या आरक्षणाची सोडत तहसील कार्यालय या ठिकाणी काढण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी अनय नावंदर, तहसीलदार विनायक घुमरे यांनी काम बघितले. आरक्षण सोडतीप्रसंगी अक्कलकुवा शहरातील तथा तालुक्यातील विविध पक्षांचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी शालेय विद्यार्थिनीच्या हस्ते आरक्षणाच्या चिठ्ठ्या सोडतमध्ये काढण्यात आल्या. अक्कलकुवा तालुक्यातील वीस निर्वाचित गणांसाठी आज तहसील कार्यालय या ठिकाणी आरक्षण सोडत संपन्न झाले. अनुसूचित जमातीकरिता सतरा गण राखीव आहेत. यापैकी नऊ गण स्त्रियांसाठी राखीव झालेले आहेत, तर आठ गण अनुसूचित जमाती सर्वसाधारण आहेत. खापर अक्कलकुवा व अक्कलकुवा दोन सर्वसाधारण गणांसाठी असून यात अक्कलकुवा दोन महिला राखीव सोडण्यात आलेले आहे. यामध्ये डाब, पिंपळखुटा, नवापाडा, गमन, वेली, आंबाबारी, देवमोगरा नगर, कोराई हे अनुसूचित जमाती महिला राखीव सोडतीतून काढण्यात आलेले आहेत. तर दहेल, मोगरा, मोकस, मोरखी, भगदरी, मोलगी, भांगरापाणी, वाण्याविहीर, बुद्रुक अनुसूचित जमाती सर्वसाधारण झाले आहेत. यावेळी निवासी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे, नायब तहसीलदार महसूलचे तुषार चंद्रात्रे, सहाय्यक महसूल अधिकारी अशोक डोईफोडे, महसूल सहाय्यक किरण साळवे, गजानन जमरे, शरद बोरसे, जितेंद्र दुसाने, शिपाई रोनक गावित यांनी सहयोग केले. Chandrakant Chavan, SHREEJI news twenty four, Akkalkuwa.
नमस्कार. अक्कलकुवा पंचायत समितीच्या सार्वत्रिक न- निवडणुकांसाठी गणनिहाय आरक्षण सोडती करण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी माझी नियंत्रणाधिकारी म्हणून नेमणूक केली. त्या अनुषंगाने आज अ, अक्कलकुवा तहसीलमध्ये आमचे प्राधिकृत अधिकारी म्हणून तहसीलदार अक्कलकुवा यांच्या यांनी हा अ, पूर्ण आरक्षण सोडतीचा अ, नियोजन करण्यात अ, केला. त्यामध्ये आपल्या पंचायत समितीमध्ये वीस गण आहेत. त्या वीस गणांपैकी सतरा जागा या अनुसूचित जमातींसाठी अ, राखीव करण्यात आल्या. त्यापैकी सतरा जागांपैकी नऊ जागा या अनुसूचित जाती महिलांकरिता आरक्षण आपण सोडतीने अ, जाहीर केला आहे. त्याचप्रमाणे वीस गणांपैकी तीन गण हे सर्वसाधारण असतील आणि त्या तीन गणांपैकी एक जागा जी आहे ती सर्वसाधारण महिला म्हणून आपण आरक्षण सोडतीने काढलेला आहे. त्याप्रमाणे आजचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आपण अ, पूर्ण केला आहे. धन्यवाद.